विसंगती आणि विनोद यांचं अतूट नातं आहे. आज मला प्रश्न पडतो, अशा प्रकारे जर आपण लोकांच्या वागण्यामधली बोलण्यामधली विसंगती दाखवून दिली तर तो माणूस दुखावला जायची दाट शक्यता असते आणि कोणालाच विसंगती दाखवून दिलेली आवडत नाही आपल्या बोलण्यातली वागण्यातली.
पूर्वीच्या काळी होणारा निरागस निखळ विनोद आणि आजचा काळ याबद्दल आज प्रसिद्ध लेखक मान्य श्री भानू काळे यांनी योग्य विवेचन महाराष्ट्र साहित्य ह्या परिषदेच्या कार्यक्रमात केले. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी निमंत्रित करते सुनीता राजे पवार यांना.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय भानू काळे सर, ज्यांच्या देणगीतून हा पुरस्कार दिला जाणार आहे ते रमेश बोकील सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक milind_joshi, जे साहित्य संमेलन जे अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अध्यक्ष आहेत आणि आमच्या परिषदेचे कार्याध्यक्ष आहेत, आणि ज्यांना हा पुरस्कार आज दिला जाणार आहे त्या मंगलाताई गोडबोले. माझ्यासमोर रवी मुकुल आहेत आणि बोकील कुटुंब आहे, त्यांची नात आमच्याकडे सारखी येत होती, सुवा जोशी सर आहेत, मंगलाताईंचे कुटुंबीय आहेत आणि फार एक वेगळा आजचा हा कार्यक्रम आपण पहिल्यांदाच घेतो आहोत. म्हणजे पहिला पुरस्कार व्ही व्ही बोकील यांच्या नावाचा पहिला पुरस्कार आज मंगलाताईंना मिळतोय. टाळ्यांच्या गजरात याचे स्वागत व्हायला हवं. आज आपल्याला भानू काळेंसारखे लेखक या ठिकाणी लाभलेले आहेत. अंतर्नादच्या माध्यमातून साहित्याचं एक नवीन विश्व त्यांनी निर्माण केलं होतं. खूप नवीन लेखकांना आणि जुन्या लेखकांचं अत्यंत समृद्ध असं लेखन अंतर्नादच्या माध्यमातून येत होतं. जवळपास एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार सतरा असा अंतर्नादचा जो काही प्रवास होता तो सर्वांना भारावून टाकणारा होता. आणि त्याशिवाय त्यांचं जे लेखन आहे, अंगारवाटा, शोध शरद जोशींचा, बदलता भारत वगैरे त्यांची जी काही पुस्तकं आहेत ती अत्यंत वैचारिक आहेत. म्हणजे साहित्य हे फक्त शब्दांची उधळण नसावी तर त्याच्यामध्ये एक वै विचारांची बैठक असावी असं ते जे म्हणतात ते त्यांनी स्वतःच्या पुस्तकातून आणि त्यांच्या अंतर्नादच्या माध्यमातून सिद्ध केले. असे आज आपल्याला भानू काळे सर लाभलेले आहेत. आणि आमच्या जोशी सरांच्याबद्दल तर काय बोलावं, म्हणजे ते विनोदी विषयावर इतकं सुंदर खरं म्हणजे बोलतात, त्यामुळं आज ते अध्यक्ष आहेत या कार्यक्रमांचे, त्यामुळं तुमच्या सर्वांसाठी सुद्धा आजची ही मेजवानीच आहे असं म्हटलं तरी चालेल.
यानंतर आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे प्रसिद्ध लेखक संपादक भानू काळे यांचा परिचय मी आपल्याला करून देते.
प्रसिद्ध लेखक, चतुरस्त्र संपादक म्हणून प्रसिद्ध असलेले भानू काळे आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तर साली भानू काळे यांनी पत्रकारितेला सुरुवात केली. राजमोहन गांधी यांच्या हिम्मत या इंग्रजी साप्ताहिकात त्यांनी लेखन केलं. राजमोहन गांधी, आर एम लाला, नीरजा चौधरी, कल्पना शर्मा वगैरेंच्या बरोबर अनेक वर्ष त्यांनी काम केलं. बऱ्याच वर्षांनी महाराष्ट्र ज्ञानमंडळाच्या चेंज फॉर बेटर ह्या दर्जेदार इंग्रजी त्रैमासिकाचे ते संपादक झाले. तिसरी चांदणी ही कादंबरी त्यांनी लिहिली आणि मॅजेस्टिकच्या कादंबरी स्पर्धेत त्यांना पारितोषिक मिळाले. त्यानंतर कॉम्रेड ही कादंबरी मौज प्रकाशनाने प्रकाशित केली. जागतिकीकरणाच्या समाजावर होणाऱ्या परिणामांवर बदलता भारत, अंतरीचे धावे हा ललित लेख संग्रह, वेगळ्या वाटा शोधताना ही व्यक्तिचित्र, अजूनही चालतोची वाट, अंगार वाटा, समतानंद अनंतहरी गद्रे, कर्मवीर भाऊराव पाटील अशी चरित्रे, पोर्टफोलिओ, गंध अंतरीचा, कामगार संघटना काही निरीक्षणे असं विपुल लेखन त्यांनी केलंय. एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी अंतर्नाद हे मासिक सुरू केलं. आपल्या सर्वांनाच अंतर्नादचं महत्त्व माहिती आहे. marathi वाचकांची अभिरुची वाढवणारं, नवनवीन प्रतिभावंत लेखकांना व्यासपीठ देणारं असं अतिशय दर्जेदार हे मासिक marathi sahitya जगातील महत्त्वपूर्ण ऐवज आहे. आणि असं बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेत. मी त्यांना विनंती करते त्यांनी आपले विचार व्यक्त करावेत.
नमस्कार. पुनश्च एक वार मंगलाताई गोडबोले यांचं मी अभिनंदन करतो. त्यांच्यामुळे हा योग जुळून आला. त्या रमेश बोकील यांच्याबद्दल देखील कृतज्ञता व्यक्त करतो. एखाद्या विनोदी लेखकाला अशा प्रकारचा पुरस्कार देणं हा एक वेगळा पायंडा त्यांनी पाडलाय आणि हा पहिलाच पुरस्कार दिला जातोय. व्यासपीठावरती बसलेले कार्याध्यक्ष milind_joshi, सुनीता राजे पवार, मृणालिनी कानिटकर जोशी, ज्यांना मी आज प्रथमच बघतोय, आणि समोर व्यासपीठावर देखील बरीच मंडळी बसली आहेत. सगळ्यांना अभिवादन करतो. एक मगाशी जेव्हा मंगलाताई बोलत होत्या विनोदामागचं गांभीर्य, त्याचा अभ्यास लोकांच्या लक्षात येत नाही, तेव्हा मला खूप वर्षापूर्वी मुकुंदराव किर्लोस्करांनी पु ल देशपांडेंवरती एक मोठा लेख लिहिला होता. त्याच्यामध्ये अर्ध पान असा पुलंचा फोटो होता आणि ते टेबलाशी बसून लिहितायत घरी, बनियन घातलेले पुलं, असा एक तो फोटो होता. आणि त्याच्या खालची कॅप्शन होती, विनोदाची गंभीरपणे उपासना करणारे पुलं.
अजून लक्षात येतो फोटो. एक आणखीन एक गमतीदार योगायोग म्हणजे दोन हजार पाच साली marathi प्रक प्रकाशन व्यवसायाला दोनशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं श्रेष्ठ पुस्तके विशेषांक आम्ही एक काढला होता. आता झाली त्याला वीस वर्ष. त्याच्यामध्ये दोन लेखांचा मला उल्लेख करावा असं वाटतो. एक आहे मनोहर तरी, यात वीस पुस्तकांची परीक्षण होती. आहे मनोहर तरी एका पारदर्शी आयुष्याचा लेखाजोखा. त्याचे लेखक माझ्या उजव्या बाजूला बसले होते आणि त्याच्या नंतरचा लगेचच असलेला लेख व्यक्ती आणि वल्ली ज्यांना जगण्याची आंतरिक लय सापडली, त्या लेखिका आज आपल्या उत्सव आहेत. एकोणीसशे सत्तर एकाहत्तरमध्ये काही काळाकरता म्हणजे अगदी थोड्या कालावधीकरता मंगला त्यांनी अध्यापन केलं पार्ल्यामध्ये, पण तदनंतर पूर्णवेळ त्यांनी लेखनच केलेलं आहे. त्यांची पुस्तकं अनेक प्रकारचे, त्यांच्या विनोदी लेखनाचा, त्यांच्या सदर लेखनाचा वगैरे उल्लेख झाला, पण त्याशिवाय सरोगसी, स्त्रीत्वाचे रहस्य, दत्तक घेण्यापूर्वी अशी अगदी वेगळ्या धाटणीची पुस्तकं देखील त्यांनी लिहिली आहेत. अमृतसिद्धी, पु ल समग्र दर्शन, स देशपांडे बरोबर लिहिलेलं आहे, ते देखील खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. त्याची दखल किती घेतली गेली मला कल्पना नाही, पण अतिशय महत्त्वाचं असं मला ते पुस्तक वाटतं. आणि अगदी अलीकडे स देशपांडे यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं ऐवज विचारांचा इथे देखील स देशपांडे आले, त्यांचा त्याचं संकलन त्यांनी जे प्रसिद्ध केलेलं आहे ते देखील मला महत्त्वाचं वाटतं. काही वर्ष स्त्रीमध्ये आणि तदनंतर अधिक काळ माहेरमध्ये संपादन क्षेत्रात काम केल्यामुळे त्याचा लेखनाला कितपत उपयोग झाला मला माहिती नाही, पण आम्हाला तरी जाणवतं की त्यांच्या कॉपीमध्ये जवळजवळ कधीही चूक नसते, खाडाखोड नसते, जसंच्या तसं छापलेलं असतं. बहुतेक सगळे लेखक एक चूक करतात, बोली आणि लेखी भाषेची गल्लत. त्याने तसे केले असं असं येईल तर मध्येच त्यानं तसं केलं लिहितील. मंगला त्यांच्या लेखनामध्ये ती चूक मला कधीही आढळलेली नाही. पाश्चात्य साहित्यामध्ये विनोदाची मोठी परंपरा आहे. मार्क ट्वेन, पूजी पी जी वुडहाऊस ही नावं तर आपल्याला माहितीच आहेत. पण आजसुद्धा न्यूयॉर्कर हे जे साप्ताहिक आहे अमेरिकेतलं अतिशय प्रसिद्ध, ज्याच्यामध्ये गंभीर लेखनच मुख्यत्वे करून प्रसिद्ध होतं, त्याच्या मुखपृष्ठावरती आजसुद्धा प्रत्येक मुखपृष्ठ हे कार्टून असतं विनोदी. लाफ्टर the best medicine हे रीडर्स डायजेस्टमधलं अतिशय लोकप्रिय सदर होतं आणि पुढे त्याच नावाने हिमालय ड्रग कंपनीने विनोदी चुटक्यांचे संग्रह प्रसिद्ध केले होते. One two three four laughter the best medicine. इथे कोणी डॉक्टर आहेत का, मेडिकल डॉक्टर? कारण हिमालय ड्रग कंपनीने प्रत्येक डॉक्टरच्या रिसेप्शनमध्ये ते चार ती चार पुस्तकं ठेवलेली असायची.
आपल्याकडे काय चित्र दिसतं? एकोणीसशे दहा साली श्रीपाद कृष्ण कोरटकरांनी सुदाम्याचे पोहे हे पुस्तक लिहिलं आणि मराठीतलं ते पहिलं विनोदी पुस्तक मानलं जातं. बरोबर आहे ना मिलिंदजी? पहिलं विनोदी पुस्तक मानलं जातं. त्याच्यानंतर अनेक विनोदी लेखक आले, पण का कोण जाणे दोन हजार पाच साली नाशिकला जे साहित्य संमेलन भरलं होतं तिथं एक गाजलेला परिसंवाद होता, marathi साहित्यातला विनोद आज हरवलाय का? आणि असं सुभाष भेंडे मला वाटतं अध्यक्षस्थानी होते. हे असं लोकांना वाटावं याचं कारण कुठेतरी विनोदाचा दर्जा खालावत चाललेला आहे असं लोकांना वाटतं. माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे लहानपणी आम्ही आचार्य अत्रे यांचा दैनिक मराठा वाचत लहानाचे मोठे झालो, शिवाजी पार्कवरची त्यांची भाषणं ऐकत लहानाचे मोठे झालो. त्यांच्या भाषणामधले विनोद प्रसिद्धच असायचे, ते काही इतके खूप उच्च अभिरुचीचे होते असं मी म्हणणार नाही, पण लोकांना ते आवडायचं. म्हणजे मला आठवतं एकदा त्याने अत्रे पिके आया म्हटलं होतं प्रल्हाद केशव, त्याने हात तरी माका असं उत्तर दिलं होतं. आणि हे सगळं ते लिहायचे बरं काय, भाषणामध्ये बोलायचे ते सगळं. सहासष्ट साली तांदूळाची टंचाई आहे म्हणून एक दिवस तांदूळ सोडा असं आवाहन केलं होतं. तेव्हा शिवाजी पार्कवरच्या सभेत, मी त्या सभेत हजर होतो, आचार्य अत्र्यांनी म्हटलं उद्या कापडाची टंचाई आली तर काय, आणि मग ते वाढवत वाढवत नेलं आणि लोक अक्षरशः तीस तीस चाळीस चाळीस हजार पन्नास पन्नास हजार लोक गडवाडा लोळायचे. म्हणजे अत्र्यांचा लौकिक हा विनोदकाचा इतका होता की ते नुसतं उभे राहिले तरी लोक हसायला लागले. अत्रे फडके वाद तर तुम्हाला प्रसिद्धच आहे, तो तुम्हाला माहितीच आहे. पण त्याच्यामध्ये ना कटुता नसायची. विनोबांचे अत्र्यांचे अग्रलेख देखील, त्याची शीर्षकं देखील तसं पाहिलं तर खूप लागणारी बोचणारी अशी असायची. मला आठवतं विनोबाजींवरती, विनोबा भावेंवरती त्यांनी अग्रलेख लिहिला होता, विनोबा की वांद्रोबा. म्हणजे असं, पण लोकांच्या मनामध्ये त्यामुळे राग, द्वेष, कटुता निर्माण व्हायची नाही. एकदा ते त्यांच्या एका अग्रलेखाचं शीर्षक होतं एस एमना जोडे मारा. एस एम म्हणजे एस एम जोशी, एस एमना जोडे मारा. पण लगेच त्यांच्यात इतकी खिलाडू वृत्ती होती की नंतर ते असंही म्हणाले की एस एम म्हणजे संयुक्त महाराष्ट्र. द मा मिरासदार यांची मुलाखत milind_joshi नी घेतली होती. त्याच्यामध्ये द मा मिरासदार म्हणाले होते, मराठीमध्ये भक्तिरस आहे, शृंगार रस आहे, वीररस आहे, बिभत्स रसही आहे, पण हास्यरस नाही. असं का आहे मला सांगता येत नाही, पण आहे तसं होतं खरं.
आज विनोद हरवला आहे याची काही कारणं मला सुचतात, ती मी सांगतो. मला तीन कारणं मांडायशी वाटतात. एक म्हणजे इमॅन्युअल कांट हा जर्मन तत्त्वज्ञ असं म्हणायचा की विनोद हास्याचं मूळ अपेक्षाभंगात आहे. आपल्या अपेक्षा असतात, त्याचा भंग झाला तर तिथे विनोद निर्माण होतो. पास्कल हा फ्रेंच लेखक म्हणायचा, हास्याचा जन्म प्रमाणबद्धतेच्या अभावात आहे. प्रमाणबद्धतेचा अभाव म्हणजे विसंगती. विसंगती आणि विनोद यांचं अतूट नातं आहे. आज मला प्रश्न पडतो, अशा प्रकारे जर आपण लोकांच्या वागण्यामधली बोलण्यामधली विसंगती दाखवून दिली तर तो माणूस दुखावला जायची दाट शक्यता असते. आणि कोणालाच विसंगती दाखवून दिलेली आवडत नाही आपल्या बोलण्यातली वागण्यातली. आपण या बाबतीत खूप टची, इंग्रजीत टची जसं म्हणतो, खूप अतिसंवेदनशील बनलो. इतरांच्या बाबतीत नाही होत संवेदनशील, पण स्वतःच्या बाबतीत अतिसंवेदनशील आहोत. त्यामुळे असं होतं की काय की आपल्याला विनोद सहन होत नाही. दुसरे कारण मला असं वाटतं की जीवनाकडे बघण्याचा एक निरागस खेळकर असा दृष्टिकोन जो पूर्वी होता तो आज राहिलेला नाही आहे. चार्ली चॅपलिनचे सिनेमे आपल्यापैकी अनेकांनी बघितले असतील. त्याचे प्रसिद्ध वाक्य आहे जे जीवनाकडे खेळकरपणे बघायला शिकवतं, life is a tragedy in close-up but comedy in long shot. The मा मिरासदारांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांच्या त्यांची विनोदाच्या दिशेनं वाटचाल, विनोदी लेखनाच्या दिशेनं वाटचाल सुरू झाली, त्याच्यामागची कारणं उलगडताना एक आठवण सांगितली होती. म्हणजे तुमच्या लक्षात आहे का मला माहिती नाही, पण ते असं म्हणाले होते, मी जिथे वाढलो त्या पंढरपुरामध्ये दोन सख्खे भाऊ होते, त्यांचा एक वाडा होता, त्या वाड्यामध्ये एक संडास होता. तर कोणाच्या मालकीचा यावर वाद, प्रकरण कोर्टात, वर्षानुवर्ष रेंगाळलेलं, त्या काळात संडासाला कुलूप, कोर्टाचा निकाल मोठ्या भावाच्या बाजूने लागला. त्याने काय करावं, त्यांनी सगळे बँडवाले गोळा केले गावातले, हातात टमरेल घेतलं आणि तो वाजत गाजत संडासात गेला आणि तो बाहेर येईसवर बँड वाजत होता. आता अशी निरागसता आज ग्रामीण भागात तरी आहे का? म्हणजे मिरासदारांनी त्यांच्या मनामध्ये विनोदाचं विनोदाची आवड निर्माण व्हायचं एक कारण म्हणून हा प्रसंग नमूद केला होता. मला दुसरे कारण असं वाटतं की आपण सगळं जीवन खूप गांभीर्याने घेतो का, जरा अति गांभीर्याने? Do we take life far too seriously? मला आठवतं मंगलाताईंच्या एका लेखामध्ये असं एक, म्हणजे लेखकांच्या संदर्भात त्यांनी लिहिलं होतं की आटापिटा अट्टाहास कशा करता, शेवटी एखादी पुसटशी ओळ पुसटशी ओळ वाटायला येणार असते, पण तेवढ्याकरता लोक किती अट्टहास करतात, ते देखील विनोद निर्मिती कमी व्हायचं एक कारण असू शकतं. आणखीन एक कारण मला असं वाटतं की कोणाच्या भावना कशानं दुखावल्या जातील हे सांगणं आज अशक्य आहे.
आपल्या सगळ्यांना तो कोडगा कपड्यांच्या दुनियेत राहूनही नागवा राहिलेला नामू परीट आठवत असेल, पण आज तसं कोणी लिहू शकेल का? परीट जात तुमच्या विरोधात जाईल, कोणाच्याही भावना दुखावल्या जाऊ शकतात. मी ज्या मगाशी कोणीतरी त्यां मंगलाताईंच्या मुलींनी केलेला व्हिडिओचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये अगदी सुरुवातीला पहिल्या पाच दहा सेकंदातच एक त्यांनी ओळ उद्धृत केली आहे, चिरकाली सीतामाई राम हलक्या दिलाचा. लोकसाहित्यातली ओळ आहे, राम हलक्या दिलाचा असं आज कोणी म्हणू शकेल का? आज कुठले लेखक असं म्हणू शकतं का विठोबा माझा बॉयफ्रेंड आहे? म्हणजे आपल्या समाजामध्ये असहिष्णुता ही इतकी वाढली आहे की विनोद निर्मितीचा स्रोत आटण्याचं ते एक मोठं कारण आहे. मला कधी कधी वाटतं मसापाने पुढाकार घेऊन ना वकिलांची एक फौज तयार करावी की अशा लेखकांवरती असं काही प्रकरण आलं तर कोणीतरी मदतीला येईल. मला आठवतं मागे श्यामा कादंबरीवर जेव्हा वादळ उठलं तेव्हा चंद्रकांत काकोडकरांनी ती केस लढवली, अनेक वर्ष लढवली, सुप्रीम कोर्टापर्यंत गेले. पण तेव्हा सुशील कवळेकर त्यांच्या मागे उभे होते. एक पैसा फी न घेता सुशील कवळेकर ते शेवटपर्यंत लढले. तर अशा प्रकारच्या वकिलांची गरज आज लागू शकेल. सहिष्णुता कमी होते मंगला त्यांनी म्हटलं आणि मी पूर्णतः त्याच्याशी सहमत आहे. आपण असहिष्णू बनत चाललो आहोत हे एक मोठं कारण आहे. खरं म्हणजे सहिष्णुता हा भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे. आपण सहिष्णू होतो म्हणूनच इतके बहुविध असून सुद्धा एक राष्ट्र राहू शकलो. तर ही जी सहिष्णुता होती आपल्यामध्ये ती कमी कमी होते की काय? आपल्यापेक्षा वेगळं बोलणारं, वेगळं वागणारं आपल्याला सहन होत नाही असं झालंय की काय? असो, आपण फार गां गांभीर्याने याचा विचार करत कारण नाही. पण मी पुन्हा एकदा रमेश बोकील आणि त्यांच्या कुटुंबाचे आभार मानतो की त्याने विनोदी लेखकाला पुरस्कार जाहीर केला आहे. त्या प्रेरणेतून अधिकाधिक विनोदी लेखक लेखन करू करायला उद्युक्त व्हावेत. रवी मुकुल लेखी बोले त्यांचं पुस्तक आहे आणि असे अनेक लेखक तयार व्हावेत अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. मला इथे बोलावलं याबद्दल बसापचे त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि आपणही सगळे उपस्थित राहिलात याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.